चटपटीत अशी कारल्याची रेसिपी आपण पाहतोय. भरलं कारलं, हे बघा ह्या पद्धतीने कारले केलेले आहेत. तर ते कसे केले ते बघतोय आपण. या ठिकाणी कवळं असं कारलं घेतलं आहे, म्हणजे मीडियम कवळं. खूप कवळं कारलं घेतलं तर ते कडवट लागेल, तर बिया असल्या पाहिजे त्याच्यात थोड्या. आता ही थोडी टणक बिया आहे, तर त्या काही काढल्या काही राहू दिल्या. आणि हे रात्री मी मीठ लावून ठेवले होते कारले, ते आता पिळून घेतलेले आहेत. याच्यामधला बऱ्यापैकी कडवटपणा निघतो. आणि हे जे मसाले आहेत ना, हे आपण आधीच करून ठेवलेले आहेत. अशा भाजींसाठी पटापट आपलं काम होतं, सकाळचा स्वयंपाक पटकन होतं, त्याच्यासाठी हे मसाले करून ठेवले आहेत. हा रेड ग्रेव्हीचा मसाला आणि ब्लॅक ग्रेव्हीचा मसाला दोन्ही थोडे थोडे मिक्स करायचे. थोडं लाल तिखट टाकलं मी ह्या ठिकाणी बॅडगी मिरचीचं. आणि जर तुम्ही हा मसाला तयार केला नसेल तर त्याच्यामध्ये थोडं खोबरं, थोडं डाळवणी, थोडे शेंगदाणे, कारले किती घेतात त्यानुसार ते मिक्स करायचं आणि करायचं. पण जर तुम्हाला असा मसाला करून मग भाजी करायची असेल कुठली पण, अनेक भाज्या आपण टाकलेल्या आहेत, शॉर्ट व्हिडिओ आहेत, लाँग व्हिडिओ आहेत, आणि हा जो मसाला आहे हा आपण टाकला आहे. आता हे सगळं मिक्स केल्यावर अगदी चिमूटभर मीठ टाकून थोडं तेल टाकून मसाला व्यवस्थित एकसंध एकजीव करून घेतला आणि कारल्यांमध्ये असा भरून घेतला. कारल्यामध्ये भरल्यानंतर काय होतं, कारलं पूर्ण बाइंड होतं आणि बघा बाहेर अजिबात मसाले राहत नाही आणि निघत नाही. तर हे शिजवायची गरज नाही आहे कारल्याला, कारण रात्री जर मीठ लावून तुम्ही कारलं ठेवलं ना तर छान असं कारलं नरम पण होतं. आता खूप तेल नाही टाकायचं, अगदी अर्धी पळी तेल मी ह्या ठिकाणी टाकलं आहे. कुकरमध्ये आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. पटकन डब्याला जर तुम्हाला करायचे असतील तर ह्याच पद्धतीने तुम्ही करा. तिखट मीठ टाकायचं आहे फक्त, आणि केलेला मसाला जो होता मी तो टाकलेला आहे. जर तुम्ही कांदा लसूण याच्यामध्ये घालत असाल तर तोही तुम्ही घातला तरी चालेल. बारीक कांदा फ्राय करून तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात. तर असे मी छान रचून घेतलेत कारले आणि वरून पुन्हा रेड ग्रेव्हीचा जो आपण मसाला करून घेतला आहे तो वरून टाकला, कारण की नंतर पुन्हा कारल्याला मसाल्याची कोटिंग लागली पाहिजे. अशा पद्धतीने बघा किती छान आपले कारले फ्राय होत आहेत. आणि आता चिमूटभर मीठ मात्र सांभाळून टाकायचं आहे, कारण रात्रभर मीठ आपण लावून ठेवलेले होते, त्याच्यामुळे मीठ बऱ्यापैकी त्यात शिरलेलं आहे. आणि थोडा निंबूचा रस आपण पिळून घेतला आहे. कोणी कोणी चिंच टाकतं, कोणी गुळ टाकतं, तसं टाकू नका, कारण मसाल्याची जी टेस्ट असते ना ती प्रॉपर येत नाही. मग अशा पद्धतीने अगदी वाफवून घेतलं आहे. एका शिट्टीच्या आत आपण कुकर बंद केला आहे आणि कारले आपले रेडी आहेत. आहे ना भन्नाट अशी कारली छान, तर तुम्हीही करा, मसालाही करून ठेवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.